आपण पाहत आहोत आवाज महाराष्ट्राचा. पुढे दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींवर सविस्तर नजर टाकायची आहे. मात्र नेमकं काय काय घडलंय त्याचा सविस्तर रिपोर्ट, बातमीमागची बातमी जाणून घ्यायची आहे. आणि अर्थातच बातमीपत्राच्या सुरुवातीला एक अतिशय महत्त्वाची घडामोड घडली आहे राज्यामध्ये. राज्याचं राजकारण हादरवून टाकणारी ही घटना आहे, कारण एक कट रचण्यात आला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा. आणि याच संदर्भातला एक मोठा अहवाल राज्याच्या माजी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी तो निवृत्तीआधी सरकारकडे सुपूर्द केलाय. यामागे नेमकं होतं कोण, कोणी हा प्लॅन आखला होता, नेमकं घडलं तरी काय, सगळ्या प्रश्नांची उत्तरे या रिपोर्टमध्ये मिळतील. फडणवीस शिंदेंना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न, मीरा भाईंदरचं प्रकरण, खोट्या गुन्ह्याचं राजकारण, रश्मी शुक्लांचा अहवाल, राज्यात नवा वाद. 5 दिवसांपूर्वी रश्मी शुक्ला या राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरून निवृत्त झाल्या आणि निवृत्त होण्याच्या बरोबर 5 दिवस आधी रश्मी शुक्लांनी एक धक्कादायक अहवाल सरकारकडे सोपवलाय. एका प्रकरणात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना गुन्ह्यात अडकवण्याचा डाव होता असं या अहवालात म्हणण्यात आलंय. आणि माजी पोलीस महासंचालक संजय पांडेंवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस विशेष तपास पथकानं केली आहे. ठाण्यातील एका छळ आणि खंडणीच्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न होता. तत्कालीन माजी पोलीस महासंचालक संजय पांडेंकडून या प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश देण्यात आले होते, असं रश्मी शुक्ला यांच्या अहवालात म्हणण्यात आलंय. इतकंच नाही तर याच प्रकरणाची ऑडिओ क्लिप फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणी करून खातरजमा केल्याचाही उल्लेख अहवालात आहे. या ठाणे पोलीस दलातील निवृत्त सहाय्यक आयुक्त भाजपनं उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय, तर विरोधकांनी रश्मी शुक्ला या संघाच्या असल्याने त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही असंही म्हटलंय. पोलिसाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याला दबाव कोणाचा होता? संजय पांडेंवर संजय पांडे यांनी दबाव टाकला असा जो अधिकारी सांगतोय तो खालचा अधिकारी, ज्याच्यावर संजय पांडे यांनी दबाव टाकला त्या संजय पांडेंना निर्देश आदेश कोणाचे होते? त्या काळात मुख्यमंत्री कोण होते? गृहमंत्रालयाचं काम कोणाकडे होतं? मग या सगळ्या मंडळींना जे त्यावेळेला सरकारमध्ये बसले होते त्याचे मुखिया उद्धवजी ठाकरे स्वतः आहेत. मग त्यांना आमचा प्रश्न आहे की तुम्हाला आता पाताळयंत्री म्हणायचं, षडयंत्री तर तुम्ही झालेच, आता हा पाताळयंत्री प्रकार काय? आणि म्हणून चेहऱ्यावर जाऊ नका, भोली सुरत दिल के खोटे, हेच उद्धवजी तुमचं वर्णन करता येईल. या पातळीवर तुम्ही गेलात. रश्मी शुक्लांनी 5 दिवसापूर्वी एक अहवाल सादर केला होता. मीरा भाईंदरच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि शिंदे यांना गोवण्याचा प्रयत्न केल्याचा अहवाल त्यांनी सादर केला होता आणि त्यांनी संजय पांडे यांनी हा म्हणजे दबाव आणला होता. अठी सांगतो, रश्मी शुक्ला या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यां, त्यांचं अख्खं कुटुंब हे भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्ते म्हणून ते काम करतात आणि त्या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या, त्यांच्या अहवालावरती विश्वास ठेवता येणार नाही. तसं नसतं तर त्यांना एक्सटेन्शन दिलं नसतं, संघाच्या दबावामुळे दिलं. तिथे काय?
म्हणजे अहवालच रश्मी शुक्लांच्या काळात आलाय आणि रश्मी शुक्लांच्या कडे अहवाल येत होतो कोणाच्या इशाऱ्यावर हे काही सांगण्याची गरज नाही. रश्मी शुक्लांवर कोणाचा आशीर्वाद होता, कोणाच्या आशीर्वादामुळे त्या पोचत्या बसल्या होत्या हे महाराष्ट्राला पोलीस विभागाला माहिती आहे. पोलीस विभागामध्ये दोन उभ्या म्हणजे दोन उभे गट पडण्यासारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पोलीस विभागामध्ये झालेली होती आणि या रश्मी शुक्लांचा जो एकूण कार्यभार होता तो पूर्णतः मुख्यमंत्र्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच होता आणि त्यांच्या आशीर्वादामुळे त्या बसल्या होत्या. आपल्या सोयीचा अहवाल तयार करून घेणं हे काही भारतीय जनता पक्षाचा काही नवा धंदा नाहीये.